नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Achieve your Dream या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण आषाढी एकादशी या विषयावर छान अशी माहिती व निबंध बघणार आहोत. सोहळा जमला आषाढी वारीचा, सण आला पंढरीचा, मेळा जमला भक्तगणांचा, ध्यास विठू माऊलीच्या दर्शनाचा. आषाढी एकादशी हा हिंदू धर्मातील महत्त्वाचा सण आहे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी ही एकादशी आहे. या एकादशीला आषाढी एकादशी असे म्हणतात. ही एकादशी देवशयनी एकादशी या नावाने सुद्धा ओळखली जाते. पंढरपूर येथे मोठ्या उत्साहात ही एकादशी साजरी केली जाते. लाखोच्या भाविक विठू माऊलीच्या दर्शनाला येतात. महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशी हा मोठा उत्साह असतो. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखो भाविक विठू माऊलीचा गजर करत आषाढी एकादशीला पायदळ चालत येतात. हिलाच आषाढीची वारी असे म्हणतात. आध्यात्मिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत निवृत्तीनाथ यांची पालखी येते. या दिवशी भक्त उपवास करतात. आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची 800 वर्षापूर्वीपासूनची परंपरा आहे. पंढरपुरात सर्वजण एकत्र होऊन विठोबाच्या भक्तीत मग्न होतात. पंढरपूरची वारी ही भक्ती आणि श्रद्धेचा महाकुंभ आहे. या वारीमुळे एकतेची भावना निर्माण होते. आषाढी एकादशी ही केवळ तिथी नसून ती भक्ती, समर्पण, श्रद्धा व एकतेचे प्रतीक आहे. देव दिसे ठाई ठाई, भक्ती लीन भक्तापायी. सुखालाही आला याहो आनंदाचा पूर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर. आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.